हा, हा, आताच गाऊन टाका ना रे, मारून टाका. वय म्हणजे का बुडी का म्हातारी झाली का?
बरं झालं फॉर्म भरणं झाला, नाही तर
कायची गडबड होय का? कुठे गेलते?
काही नाही आप्पा, हे लाडका भाऊ योजनेचा फॉर्म भरणं चालू आहे.
लाडका भाऊ?
हा.
मग माया नाही जमणार का त्याच्या?
काही बोलता काय हो आप्पा, वय काय, काय काय?
बापा म्हणजे काय म्हातारा वाटलो का तुला मी?
जा तिकडे साहेबापाशी जाऊन बोंबला.
ती आता काय तर साहेब होय रे, अरे, हा? मग ही तर मा बायकोच्या वेळेस गेलो तेव्हा म्हणे लाडक्या बहीणचा फॉर्म जमत नाही. काय तर म्हणे तिचं वय जास्त झालं. बुडी जवान असतं आता. हे काय बुडी का म्हातारी वाटली काय ते? ओ, ह्या तो साहेब तर पाहतोच मी जाऊन आता. थांब, जातो, जातो.
जा, तिकडे जाऊन बोंबला.
नाही, नाही, जातो ना मी आता, का भेटतो का? पाहतो त्या साहेबाचं, पाहतो आता काय म्हणते होतो. आता पाहतोच मी.
आप्पा, कुडकुडे, काय गडबड आहे?
अरे, त्या साहेबाची पाहतो ना, हा? अशी कशी योजना नाही म्हणते तर.
चल रे, चल रे, बुडा भांडण करून आला तिकडे. जरासं बुड्याला गरम करून घेऊ आपण.
अ, थांब, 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 थांब.
काय आहे आप्पा?
अरे बाबा, ते मला ऑफिसमध्ये यायचं होतं ना.
ऑफिस बंद झालं, टाइम झाला.
काय टाइम झाला का? असा कसा टाइम झाला का?
अरे, तर 5 वाजून गेले ना.
हे नको सांगू तू मला.
मग काय
हे लाडका भावाची योजना आणली तुम्ही, ते आम्हाला भेटून नाही राहिली.
अरे,
आणि त्या बुडीला घेऊन गेलो होतो मी लाडक्या बहीणसाठी, तर म्हणते बहीण तिचं 60च्या वर वय झालं.
अरे
मग काय आमच्यासाठी काही आहेच नाही का?
अरे, तुम्ही वयात बसतच नाही ना.
वयात बसत नाही म्हणजे? इलेक्शनच्या वेळेस बसते ना आमचं वय.
हा? आता मग ते काय बरोबर आहे?
हा, बसते का, का रे बाबा?
अरे, ते वेगळं आहे ना.
असं म्हणजे इलेक्शनच्या वेळेस आमचं वोटिंग चालतं तुम्हाला, आणि त्या लाडक्या भावाची योजना नाही, आणि त्या माझ्या बुडीला म्हणते म्हातारी झाली म्हणते, तिचं लाडक्या बहिणी ते होऊन नाही राहिलं. मग काय करावं रे आम्ही?
आणि ते वय जास्त झालं ना, होत नाही ना ते.
हा काय, उभा राह ना तू इलेक्शनले, मग दाखवतो तुला.
कोणाला नाही राहायचं, उभं राहायचं पाहून घेतो.
नाही, नाही, तू उभा तर राह, दाखवतो ना हा?
हो, जा,
इलेक्शनच्या वेळेस पाहतो ना तुम्हाला मी.
पाहून घ्या, पाहून अरे जा, बंद झालं, जा.
आता मोठा हाकलून देऊ राहिला तू तर. असं कसं बंद झालं तर?
बंद झालं म्हणजे बंद झालं.
मस्त आहे यायचं तर काम. हा? आमच्या भरोशाच्या बहीण तर पगार घेता आणि आम्हाला हाकलून देता रे, लय शहाणे आहे तुम्ही.
अरे साऱ्या योजना ऑफिसचा टाइम झाला ना, झाला ना ऑफिसचा टाइम. किती वेळ राहणार आहे काय?
एवढं म्हातार झालं तर आम्हाला आताच गाऊन टाका ना रे, मारून टाका ना.
अरे तर मग म्हातारे झाले तर बसणार नाही योजनेत?
बरोबर आहे, बरोबर
आहे. काय बसन? नाही, नाही, बसत नाही, योजनेत नाही बसत.
कमाल आहे तुमची, तर बसत नाही म्हणते. मार स्वतः मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन फिरू राहिले ना, आम्ही योजनेत बसून नाही राहिलो.
मग आता गाडी
हे नको सांगू का मला तू, हा?
काय सांगायचं?
म्हणजे मला तू सांगा, ते मी त्या योजनेसाठी आलो तर लाडक्या भावात बसत नाही म्हणते. माई बायको तिकडे ते बुडीसाठी गेलो होतो तर म्हणजे लाडक्या बहीणची योजना भेटत नाही म्हणजे.
अरे ते नाही ना बसत.
अरे असं कसं बसत नाही?
वयातच नाही तर बसणार कुठून?
वया म्हणजे का बुडी का म्हातारी झाली का आता?
मग बुडी म्हातारी नाही का, जवान आहे काय?
अरे बापा, म्हणजे कळ का बुडी आता? हा, मोठं हे सांगू नको मला, असं कसे बसत नाही?
नाही, नाही, बसत नाही ते, बसत नाही.
इलेक्शनच्या वेळेस कसे बसतो रे आम्ही? हा, हा, वोटिंग पडते ना
नाही, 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 बसत नाही.
मग मस्त आहे तुमचं काम तर. म्हणजे इलेक्शनच्या वेळेस आमचं वोटिंग पडते आणि बाकी योजना नाही.
अंदरच पाहिजे आपल्याला ही योजना.
60 वर्षाच्या अंदर, तर मग इलेक्शनही आम्हाला 60 वर्षाच्या अंदरच करायला लावणार. मग काय लय जास्त घेता का?
ते सरकारला म्हणा.
हा, नाही, नाही, तू उभा राह ना आता, उभा राह ना तू.
आम्ही राहत नाही उभे, आम्हाला गरज नाही. उभे राहत नाही.
हा, राहत नाही, राहत नाही. शिकू नको तू आता, शिकू नको. हा, तुम्ही मोठ्या गाड्या घेऊन बसतात आणि आम्ही योजनेत बसत नाही धड, हा? मोठा हुशार आहे.
वय झाल्यावर योजनेत बसणारच नाहीये.
ओ, हा.
कसं काय बसन?
तर वोटिंग कसं पडते मग आमचं? तेव्हा कुठे घेते तुमची योजना?
मोठा शिकून राहिला आता.
नाही बसत नाही, बसत नाही.
हा, मोठा इथून आता हक्क बंद झालं म्हणजे उघड ऑफिस.
बंद झालं ऑफिस, बंद झालं, बंद झालं. चालले जा. नाही नाही.
बाबा आमच्या भरोसा पगार घेताना आमच्या ऑफिस नाही उघडत का तुम्ही?
आता कसं काय उघडणार? तुमच्या भरोश्यावर कशाचा पगार?
बाबा म्हणजे अरे सरकारी नोकरांना तुम्ही का म्हणजे काय शिकवता का? एवढं तर आम्हाला माहित आहे.
अरे पण टाइम झाला, तुमच्या वयात बसत नाही योजनेत, कसं काय होणार ते?
अरे बाबा, अशी कशी बसत नाही? म्हणजे पोरं बसते,
नाही होत नाही ते.
बरोबर आहे.
पोरी बसते, आम्ही बसत नाही म्हणतो.
अरे.